नमस्कार मित्रांनो, Trade Kuldip यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की शेअर मार्केट म्हणजे काय, याच्यावर आपण सोप्या भाषेमध्ये चॅट जी पी टीला विचारलं होतं. तर बरेचसे असे त्यांनी आपल्याला शिकवले चॅट जी पी टीने, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला काही प्रश्न असतील तर कॉमेंट करा, पण कोणाची कॉमेंट न आल्यामुळं मला जो प्रश्न पडला त्यावर मी आज चॅट जी पी टीला एक प्रश्न केला, B S E versus N S E. तर बघू शकता इथं काय म्हणत आहे, छान विषय आहे कुलदीप, चला तर मग सोप्या मराठी समजून घेऊया. तर B S E versus N S E म्हणजे काय? भारतामध्ये दोन प्रमुख शेअर मार्केट एक्सचेंज आहेत, B S E Bombay Stock Exchange, N S E National Stock Exchange. दोन्ही ठिकाणी शेअर्स, बॉन्ड्स, डेरिव्हेटिव्स इत्यादी खरेदी विक्री होते, पण काही महत्त्वाचे फरक आहेत. तर दोन्ही ठिकाणी शेअर खरेदी आणि विक्री केले जातात मित्रांनो. डेरिव्हेटिव्स म्हणजे आपले जे ऑप्शन ट्रेडिंग, फ्युचर ट्रेडिंग आहे असल्या प्रकारचे. B S E versus N S E तुलना. घटक बी एस ई स्थापना वर्ष बी एस सीचे आहे अठराशे पंच्याहत्तर, एन एस ई आहे एकोणीसशे ब्याण्णव. म्हणजे यामध्ये जे बी एस ई आहे ते अठराशे पंच्याहत्तरला सुरू झालेले आहे आणि एन एस ई एकोणीसशे ब्याण्णवला. याची मुख्यालय मुंबई, मुंबई दोन्हीचेही मुख्यालय मुंबईला आहेत. मुख्य निर्देशांक Sensex sensitive index B S सीचा आणि एन एस सीचा निफ्टी फिफ्टी. तर नोंदणीकृत कंपन्या आहेत पाच हजार प्लस बी एस सीमध्ये आणि एन एस सीमध्ये दोन हजार प्लस आहेत. ट्रेडिंग वेग स्पीड थोडा कमी आहे बी एस सीचा आणि अत्याधुनिक जलद प्रणाली आहे आपल्या एन एस सीची. लोकप्रियता ट्रेडर्समध्ये, गुंतवणूकदारामध्ये लोकप्रिय आहे बी एस ई आणि ट्रेडर्स आणि प्रोफेशनल्समध्ये लोकप्रिय आहे एन एस ई, कारण तिथे फास्ट तुम्हाला डिसिजन घ्यावं लागते त्यामुळे. शेअरचे उदाहरण टाटा मोटर, रिलायन्स इन्फोसिस सर्व कंपन्या दोन्ही ठिकाणी लिस्टेड असतात. तसंच बहुतेक कंपन्या दोन्ही ठिकाणी लिस्टेड असतात. तर यांचं म्हणणं आहे चॅट जी पी टीचं की दोन्ही ठिकाणी बी एस ई आणि एन एस सीवर कंपन्या रजिस्टर असू शकतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बी एस ई म्हणजे भारतातील सर्वात जुना शेअर बाजार, एन एस ई म्हणजे आधुनिक आणि जलद प्रणाली असलेला शेअर बाजार. दोन्ही ठिकाणी शेअर सारखेच असतात, फक्त ट्रेडिंग प्लॅटफॉर्म वेगळा असतो. निष्कर्ष, कन्क्लुजन, तुम्ही बी एस ई किंवा एन एस ई कोणत्याही एक्सचेंजवर शेअर खरेदी करू शकता, फरक फारसा नाही. महत्त्वाचं म्हणजे कंपनी चांगली असावी हे तुमचं विश्लेषण योग्य असावं. तर इथे अशा प्रकारचं उत्तर दिलं. तुम्हाला काही कॉमेंट विचारायचे असतील तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता तुमचे काही प्रश्न वगैरे या व्हिडिओला बघून. असेच आपल्याला शेअर मार्केट शिकायचे आहे. मी पण शेअर मार्केट शिकत आहे, त्यामुळे बऱ्याचशा स्ट्रॅटजी मी यूट्यूबला बघत आहे, गुगलला बघत आहे आणि त्यात आपली काही इम्प्लिमेंट करून मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हीसुद्धा कोणतीही स्ट्रॅटजी पूर्णपणे त्या स्ट्रॅटजीवर काम करू नका, स्वतःचं त्याच्यात डोकं लावा, त्यानंतर त्या स्ट्रॅटजीला बॅक टेस्टिंग करून वापरा. आणि शेअर मार्केट शिकायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.